नमस्कार काका.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Tushar Gawande, Ramcides crop science private limited या कंपनीमध्ये मी कार्यरत आहे. आपण आज पुरुषोत्तम भाऊ डोये यांच्या शेतात आलेलो आहोत. यांचा हा मूंग या पिकाचा क्षेत्र आहे पूर्ण आणि यांनी यांच्या मूंग या पिकाला रामसाईड या कंपनीचे नवीन लिक्विड फर्टिलायझर जे आहेत विसोमॅक्स आणि विसोल यांच्यात शेतात यांनी प्रयोग केलेला आहे, यांनी वापरलेला आहे. तरी या दोन्ही प्रोडक्ट यांना कसे रिझल्ट आले हा आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार काका.
नमस्कार, नमस्कार.
सर्वप्रथम तुमचा परिचय देऊन द्या.
माझं नाव पुरुषोत्तम गोमाजी डोये, मुक्काम आसगाव, तहसील पौनी, जिल्हा भंडारा. मी शेतकरी आहे. याच्या अगोदरही मी पीक घेत होतो, पण मुंगाचा असा पीक नाही मी पाहिला. या औषधीमुळं मला बराच फरक वाटला.
काकाजी, आम्हाला एक सांगा, तुम्ही व्हिज्युअल आणि विसोमॅक्स हे किती दिवसाच्या आधी वापरलं या क्षेत्राला?
मी 8 दिवसाच्या अगोदर वापरला.
बरं, तर त्यावेळेस या पिकाची काय कंडिशन होती?
पीक लहान होतं, तण दिसत होतं, शेत जमीन दिसत होती.
शेत जमीन दिसत होती.
हो, आता जण झालं, पान रुंदावलं. हा, मी याचा पूर्ण शेतावर वापर केला.
किती एकर क्षेत्रामध्ये तुम्ही याचा प्रयोग केला?
मी याचा 3 एकरामध्ये प्रयोग केला आणि 5 एकराला मी पूर्ण मालाला वापरला तो.
आणि 3 एकराला तुम्ही याचा आधी सुरुवातीला प्रयोग केला, त्याच्यानंतर याचे रिझल्ट आल्यावर तुम्ही पूर्ण क्षेत्राला तुम्ही पूर्ण 5 एकरावर वापरलं तुम्ही.
आधी सुरुवातीला वापरला. 5 एकराला वापरला पूर्ण. हा हा.
तर मारलेल्या प्लॉटमध्ये आणि इतरत्र तुम्ही जे पाहतात तुमच्या आजूबाजूला शेत आहे, त्याच्या तुमच्या पिकामध्ये आणि तुमच्या पिकामध्ये काय बदल वाटते?
हा. फरक जाणवते.
फरक जाणवते.
फरक जाणवते.
एकंदरीत तुम्हाला दोन्ही याचे रिझल्ट चांगले आले.
मला आवडले. आवडले.
म्हणजे हे जे म्हणणं आहे की सुरुवातीला जे आहे फवारणीच्या आधी माल जो आहे तो एकदम कमी होता, खालची जमीन दिसत होती आणि आज जो तुम्ही पाहू शकता की पूर्ण जमीन, शेत जमीन जी आहे पूर्ण झाकलेली आहे, पूर्ण कॅनोपी ते झाडांनी घेतलेली आहे, ग्रीनरी आलेली आहे आणि तुम्हाला एकंदरीत रिझल्ट चांगले आले.
एकंदरीत रिझल्ट चांगले आहे.
चांगले आले. तुम्ही मूंग पिकाला याच्या व्यतिरिक्त कुठल्या पिकाला वापरलं आहे याचा प्रयोग केला?
नाही, मी अजून पहिल्यांदाच वापरले.
बाकी यांच्या पिका आता जे तुमचे पीक असेल किंवा गहू आहे किंवा हरभरा आहे, वटाणा आहे, याला तुम्ही वापरलेला आहे?
हा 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 हा. आता वापरलं हे, आता वापरलं.
आता वापरलं म्हणजे त्याचे रिझल्ट अजून तुम्हाला दिसायचे आहेत.
दिसायचे आहे.
या क्षेत्रामध्ये आपण जे उभं आहोत याचा रिझल्ट तुम्हाला चांगले आले, तुम्ही समाधानी आहे.
हा हा हा. हा, मी समाधानी आहे.
बाकी शेतकऱ्यांनी हे वापरायला पाहिजे का हे की तुम्ही त्यांना सांगताल?
हो हो, वापरायला पाहिजे.
अच्छा,
माझ्या उद्देशाने तुम्हाला एकदम आवडलं.
तुम्हाला आवडलं म्हणजे बाकी शेतकऱ्यांनी हे वापरायला पाहिजे.
हो, मी पुढच्या वर्षी याचाच वापर करणार आहे.
हे जे दोन उत्पादने आहेत हे शेतकऱ्यांच्या फायद्याचे राहतील ना.
फायद्याचे आहेत.
ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, नमस्कार.